आज नांदेड येथे नांदेड, हिंगोली, परभणी, सांगली, निजामाबाद इथल्या व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची, फार्मर प्रोड्युसर कंपन्यांची बैठक झालेली आहे. हळद हे या 7-8 जिल्ह्यातलं महत्त्वाचं पीक आहे. एकाच दिवसामध्ये या हळदीच्या पिकामध्ये 1200-1200, 1300-1300 रुपयाची तेजी आणि 1300-1300 रुपयाची मंदी यायला लागलेली आहे. याच्यामुळं शेतकरी आणि व्यापारी सर्वजण परेशान आहेत. निजामाबाद इथे NCDXचे मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉक केला जातो, त्या गोडाऊनमध्ये ठेवल्या जातो. तर तिथं स्पॉट पंचनामा करण्यासाठी सांगली, नांदेड, हिंगोलीचे व्यापारी गेले असताना तिथं निकृष्ट दर्जाचा थर्ड ग्रेडचा माल ठेवण्यात आलेला आहे आणि त्याला चांगलं दाखवून ते भाव मॅन्युप्युलेट करण्यात येत आहेत. ॲक्च्युअल बाजाराचा जो व्यवहार आहे तो तेजीमंदीवर असतो. डिमांड आणि सप्लाय यावर हा व्यवहार असला पाहिजे. डिमांड जास्त झाली तर भाव वाढतो, डिमांड कमी झाली तर भाव कमी होतो. परंतु NCDXवर मॅन्युप्युलेटेड करून कॉम्प्युटरवर तेजीमंदी दाखवून या भावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तेजीमंदी करण्यात येत आहे. याचं मोठं नुकसान या भागातल्या व्यापाऱ्याला होत आहे. म्हणून आज एक बैठक इथे घेण्यात आली. मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी आले आहेत. या संदर्भामध्ये देशाचे पंतप्रधान, त्याचबरोबर अर्थमंत्री, कॉमर्स मंत्री यांना सगळ्यांना निवेदनं पाठवल्या जाणार आहेत. ज्या पद्धतीनं तेलबिया NCDXमधनं बाहेर काढल्या आणि तेलबिया उत्पादकांना न्याय मिळाला, त्याच पद्धतीनं हळद हे सुद्धा NCDXच्या बाहेर काढलं गेलं पाहिजे. तर आणि तरच हळद उत्पादकांना चांगला भाव मिळेल, व्यापाऱ्यांना भाव मिळेल, हे या निमित्तानं सर्व लोकांनी सांगितलेलं आहे. निश्चित येत्या 8-10 दिवसामध्ये आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि या भागातले सर्व 10-15 खासदार घेऊन आम्ही कॉमर्स मंत्र्यांची भेट घेऊन हळद ही NCDXच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार.